उपस्थित असलेल्या सर्व सन्माननीय मान्यवर पाहुण्यांना विनंती आहे, या विवाहाच्या पॅन्डॉलमध्ये लोढा मंगल कार्यालयाच्या दालनामध्ये आपली छान व्यवस्था या ठिकाणावरती केलेली आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी आतमध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. आजची सौकांक्षी ऋतुजा आणि प्रसाद यांच्या लग्न सोहळ्याची आपण या ठिकाणी सर्वजण आतुरतेने वाट बघत आहात. तो सोहळा अगदी थोड्या वेळाने या ठिकाणी संपन्न होणार आहे. शिंदे परिवाराचा आणि गवळी परिवाराच्या निमंत्रणाचा स्वीकार करून विविध स्तरातील मान्यवर मंडळी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. सर्वांचा जरी नामोल्लेख करणं शक्य नसलं पण इथे आलेला प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक पाहुणा अतिशय तोलामोलाचा आहे आणि म्हणून आलेल्या सर्व अतिथी सन्माननीय मान्यवर पाहुण्यांचं मनस्वी मनापासून मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. स्वागत करताना मी एवढंच म्हणेन, जिथं गुणीजनांचा आदर्शाचा सहवास आहे, जिथं गुणीजनांचा आदर्शाचा सहवास आहे, तिथेच अतिथींचा आदर सत्कार करणं हाच आमचा श्वास आहे. आपण ऐकत आहात कलासाध्य एंटरटेन निर्मित संदीप जाधव प्रस्तुत स्वरनदी भावगीत भक्तीत मराठी चित्रपट संगीत या सोहळ्याच्या निमित्तानं कानावर घेत आहात. सौकांक्षिणी ऋतुजा श्री गोवर्धन काशीनाथ शिंदे यांची नात व कैलासवासी.